यावर्षी सालाबादाप्रमाणे 15 जणांना या ठिकाणी आदर्श शिक्षक पुरस्कार देण्यात आले आणि मला तरी असं वाटतं की दरवर्षी या प्रकारे पुरस्कार दिले जातात. जे शिक्षक चांगलं काम करतात, सगळे शिक्षक चांगलं काम करतात, पण त्याच्यातही जे चांगलं काम करतात, वेगळे वेगळे उपक्रम राबवतात, अशांची निवड तालुका स्तरावरून जिल्हा स्तरावर केली जाते आणि त्यांना आदर्श शिक्षक पुरस्कार दिला जातो. आज तो कार्यक्रम या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला आणि मला तरी असं वाटतं की या निमित्तानं त्या शिक्षकांना असं वाटतं की मी जे समाजाकरता काही करतो आहे तर त्याची ही शाबासकी आहे. सालाबादाप्रमाणे सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीच्या निमित्तानं पूर्ण देशामध्ये ज्या ज्या शिक्षकांनी वेगळ्या वेगळ्या ठिकाणी आपलं नैपुण्य दाखवलं असतं, तर अशा प्रकारचे कार्यक्रम सगळ्या ठिकाणी घेतले जातात. आपल्या जिल्ह्यामध्ये यावर्षी जिल्हा स्तरावर जे प्रस्ताव आले त्याच्यातून 15 जणांची या ठिकाणी निवड करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये मला वाटतं 9 गुरुजी आहेत आणि 6 जण, एकूण असे 15 शिक्षकांच्या आणि शिक्षिकेच्या निवड या ठिकाणी करण्यात आलेली आहे. पूर्वीच्या शिक्षकांच्या आदर्श शिक्षकांची संख्या जर पाहिली आणि आताची जर पाहिली तर फार तफावत आहे. ज्यावेळेस मी झेडपीला सभापती होतो त्यावेळेस मला आठवतं की 75 शिक्षकांना आदर्श शिक्षक पुरस्कार दिले गेले होते. आता चाळणीने हे पुरस्कार दिले जातात. 15 शिक्षकांची जरी निवड केलेली असली तरी तेच शिक्षक आदर्श आहे असं नाही आहे. इतर शिक्षकही त्यांच्या परीने आदर्शच आहेत. आज आमच्यासारखे असतील, सीओ मॅडम असतील किंवा व्यासपीठावर कोणी जे बसलेले आहेत, हे सगळे जे घडले ते गुरुजींच्या आशीर्वादानेच घडले आहेत. आणि राजू मामाने सांगितलं ते खरं आहे. मी मंत्री झाल्यानंतर आमच्या हायस्कूलमध्ये कार्यक्रम झाला होता, तेव्हा सगळे माजी विद्यार्थी शिक्षकांनी बोलून घेतले. आमच्या हायस्कूलने मला बोलवलं. अचानक एक प्रकारे ज्याला म्हणता धक्का देण्यासारखा कार्यक्रम शाळेने केला. त्यांनी अचानक सांगितले की तो परवाच्या दिवशी असा कार्यक्रम आहे, तुम्ही या. त्यावेळेस दहावीमध्ये जे आपले फोटो काढतात असे बारके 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 ते फोटो त्यांनी त्यावेळेला काढून ठेवलेला होता बरोबर. त्यावेळेचे सगळे शिक्षक, त्यावेळेचे सगळे विद्यार्थी विद्यार्थिनी सगळे आम्ही भेटलो. आता तेव्हा आमचं वय होतं 15, दहावी, जास्तीत जास्त 16, आणि आता 50, 55, 60.
कोणाला नातू झालेला आहे, कोणाची मुलगी नांदायला गेली आहे, तो एक आनंद जो पाहिला त्याच्यामध्ये सगळेजण, बरेच जण उच्च पदावर आहेत, कोणी सेल टॅक्स ऑफिसर झाला, कोणी काय झालं, फक्त त्याच्यामध्ये पॉलिटिशियनमध्ये मीच एक मंत्री होतो, सरपंच बी होते, जिल्हा परिषद सदस्य होते, पण प्रत्येक जण त्या दिवशी अक्षरशः आपल्या गुरुजनाचे पाया पडून रडला काही ठिकाणी, अशी परिस्थिती होती. हे एकमेव क्षेत्र असं आहे, मी नेहमी सांगतो, जिल्हा परिषदचे शिक्षक, हायस्कूलचे शिक्षक, पण आम्ही जे कायदे बनवतो कोण बनवतो? आम्ही. इम्प्लिमेंट कोण करतं? तुम्ही. मग सांगा ग्रेट कोण? लोक म्हणतो पोट्याला इंग्रजी आलं पाहिजे, इंग्रजी आलं पाहिजे, इंग्रजी आलं पाहिजे, आलंच पाहिजे. का नाही आलं पाहिजे? प्लीज टेक your seat, हो, सिट डाऊन, अप डाऊन, ठीक आहे. जेवणात लोणचं असावं एवढं ठीक आहे. बरेच राज्य इंग्रजी बोलत नाही, आपली हिंदी भाषा बऱ्याच राज्यांना समजत नाही. इंग्रजी आलंच पाहिजे असं नाही आहे. मला वाटलं उद्या जपानला जायचं, जपानमध्ये जापनीज बोलली जाते, मी द्विभाषिक ठेवीन. वो क्या बोल रहा है मेरे को पता और मैं क्या बोल रहा हूं उसको पता, फरक काय पडतो? इंग्रजीचं लय फॅड केलाय, लय फॅड केलाय. इंग्रजी आली पाहिजे, जसं जेवणाला लोणचं आहे तशी आली पाहिजे. हॅलो मम्मा, हॅलो पप्पा, आई बोलल्यावर होठ चिपकता हो, मम्मा म्हणल्यावर कुठे चिपकता. इंग्रजी आलीच पाहिजे, याच्या विरुद्ध मी नाही. पण हे जे फॅड चाललंय, मी तर दादा भुसे नाही बोललो की तुम्ही इंग्रजी शाळेचे नियम करा की इतक्या किलोमीटरच्या आतच इंग्रजी शाळा खोलता येईल प्रायव्हेटची. 2 किलोमीटर झाली की गुलाबराव पाटलाची शाळा, 1 किलोमीटर नरेंद्र चौधरीची शाळा, त्याच्या बाजूला तो मसावतवाले त्यांची शाळा, 3 शाळा इंग्रजी मीडियम, पोरं तेच, याच्यामध्ये फोडाफोडी. मग हा शाळेला शाळा दे, स्कूल बस देतो, मग मी रिक्षा देतो, फुकट वह्या देतो, पुस्तक देतो, कपडे देतो, वॉटर बॅग देतो, नवीन नवीन फेस्टिवल घेतो. पोरं तेच. पूर्वी कसं होतं, 3 भाऊ 4 बहिणी, फॅमिली प्लॅनिंग नव्हतं. तुम्ही राग नका माना आणि आनंद पण समजू नका, ही फॅक्ट आहे.
बाहेर मोठ्या शाळा नव्हत्या, गावाच्याच शाळा होत्या, फॅमिली प्लॅनिंग नव्हती, शाळा तीच होती, पटसंख्या गचागच होती. आता हम दो हमारे दो, काही तो एक रहने दो, अशी परिस्थिती आहे. पटसंख्या टिकेल कशी? त्यात इंग्लिश मीडियमचं पेव. मी एक तास बोललोय या शिक्षण खात्यावर जेव्हा मी आमदार होतो तेव्हा. कोणी ऐकलं असेल ते भाषण मला माहित नाही, पण जवळपास एक तास. तर मला शिक्षण मंत्र्यांनी सांगितलं, तू बरोबर बोलला, पण करा ना इम्प्लिमेंट. मास्तराला दोष देण्यात अर्थ नाही, मास्तराला दोष देण्यात अर्थ नाही. आता शाळेचं वातावरण बदलवण्याची जबाबदारी सरकार म्हणून आमची आहे आणि आम्ही ते करतोय. हे बघा, वॉल कंपाऊंड कधी शाळेने पाहिले नव्हते, सीसी कॅमेरे पाहिले नव्हते, डिजिटल शाळा पाहिली नव्हती. एक पेड माँ के नाम देशात, राज्यामध्ये आपण पहिले आलो आपण राज्यामध्ये. बऱ्याच शाळांना आम्ही भेटी देतो. काही काही मास्तर तर एवढे चांगले आहेत तर विचारता सोय नाही. काही काही कसंच भोवती फिरता, गस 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 गस. काही फिरून साडच्या मागे फिरता, माध्यमिक माध्यमिक माध्यमिक. काय राजकारण तुमचे काम नाही, आम्ही तुमच्या नादी लागत नाही. आम्ही मास्तरांचे वैर घेत नाही, कारण हाय तुम्ही कार्यक्रम खराब करता. कोणताच पुढारी तुमच्या नादी लागत नाही. तुमच्या नादी लागला, बरेच शिक्षण मंत्री जे होतात ते निवडून येतात का पुन्हा? 90% येत नाही. यांचा पैसा ज्यांनी खाल्ला त्या त्या रामकृष्ण हरी झाला. चला ठीक आहे, तुम्ही म्हणाल की मी काय भाषण करतो काय कीर्तन करतो, असं होता कामा नये. पण अरे येऊ द्या ना, 5G येऊ द्या, 6G काय आलं ते, काय आलं ते, 5G आहे का 6G आहे? खेड्यामध्ये माझा गुरुजीच चालणार आहे ना, 5G चालतो ना 6G चालतो, चालतो माझ्या गुरुजी. किती पदव्या आहे? तलाठी आप्पा, ग्रामसेवक आप्पा, आमना गुरुजी, हे तीनच पदव्या आहे. पुढाऱ्याला सगळेच लोक चांगले म्हणतात का नाही? पण जो गुरुजी खरंच चांगला शिकवत असेल त्याला कोणत्याही जाती धर्माचा, पंथाचा, पक्षाचा माणूस कधीच वाईट म्हणत नाही. ही तुमची खरी किंमत आहे. आमच्यावर टीका होते पण गुरुजींवर टीका होत नाही. काही त्याचा उगाच गुरुजींना देव मानतात, आजही मानतात. म्हणून ज्यांना पुरस्कार मिळालाय त्यांना मी अभिनंदन करतो, ज्यांना नाही मिळालाय अरे तुम्ही आदर्श आहेच. मी तर एक कार्यक्रम घेत राहतो मॅडम, आता पण घेतलाय मी पुढच्या महिन्यात. सगळे तालुक्याचे शिक्षक आदर्श म्हणून सत्कार करून टाकतो मी. हो, काय आहे त्याच्यात, आपली त्यांची बी ओळख होऊन जाते, कुठल्या शाळेवर काय आहे, आणि पुढे बरं असतं ना. म्हणजे हे हसताना तुम्ही हेच पाहिजे. बधीर सारखं बसून काय अर्थ आहे जगाला? हसणं सुद्धा काय सोपं नाही आहे. जसं भीक मागणं कठीण आहे, भीक देणं सोपं आहे. एखादा भिकारी आला, आपण 2 रुपये लगेच देऊन टाकू, पण ते मागणं किती कठीण आहे. दे रे भाऊ, दे रे भाऊ, दे रे भाऊ. तसं हसणं फार कठीण आहे. हसवणं सोपं आहे पण हसणं कठीण आहे. तुम्ही हसता तोच आनंद आहे आणि शिक्षक हसताय हाच आनंद आम्हाला सुद्धा आहे. आज तुम्ही एकदम फ्री आहे. तुम्ही जे आदर्श झाले ना, तर बायकोंनाही धन्यवाद द्या आणि ज्या बाया झाल्या त्यांनी नवऱ्यांना धन्यवाद द्या, कारण की तुम्ही 100% काम शाळेचं करत असताना कायम ते तुम्हाला मदत करत असतात. प्यार का वादा 50-50 असते. त्यामुळे मला तरी असं वाटतं की हा सुंदर कार्यक्रम आज सीओ मॅडमांनी घडवलेला आहे. निपुण माझ्या माध्यमातून त्यांनी कार्यक्रम घेण्याची एक मानसिकता तयार केलेली आहे की पुढच्या काळामध्ये आपण शिक्षण मंत्र्याला आणा. मी आमच्या मॅडम ताईला 100% वचन देतो, तुम्ही तारीख ठरवा, शिक्षण मंत्र्याला आणण्याची जबाबदारी राजू मामांची ना आमची. आणि मामा कसं आहे, दोघांकडे चालता, नवरीकडे बी नवरदेवकडे बी. त्या हे पक्षात नाही म्हणत आहे बाबा, विनाकारण झाला की हे टीव्ही वाले यांना मटेरियल भेटते सगळं बाजार. म्हणून मी बोलताना आता नैवेद्य दिसले की सांभाळून बोलतो. म्हणजे असो, आज या सुंदर कार्यक्रमाला आपण सगळेजण आलात, मी आपल्या सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन करतो. आपण आदर्श आहातच, हा पुरस्कार हा नाम मात्र आहे. पुढच्या काळामध्ये माझी हात जोडून विनंती आहे की पुन्हा जर आपल्याला आपल्या महाराष्ट्रामध्ये मराठी शाळा टिकवायच्या असतील तर पटसंख्या वाढवण्याकरता खूप खूप मेहनत करा. की पालकमंत्री म्हणून मी आपल्याला हात जोडून विनंती करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.